तर मित्रांनो, आपलं हे जे जैविक पोटॅश आहे केळीच्या सालट्यापासून फेकून दिलेलं आहे, हे आपलं तयार झालेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. त्याला कसं बनवायचं, हे बनवण्याची योग्य पद्धत, याचा वापर आणि हे पिकाला काय फायदे देणार आहे, त्या हे सगळं सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं अतिशय आवश्यक आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे झिरो बजेट नैसर्गिक शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज तुम्ही पाहू शकता साहित्यामध्ये माझ्याकडे आपण जे बऱ्याच वेळा आपण केळी बाजारातून आणत असतो, खात असतो, परंतु त्याचे जे सालटे आहेत ते आपण इतरत्र कुठेही फेकून देत असतो. परंतु आज मी तुम्हाला सांगणार आहे केळीच्या सालीपासून कशा पद्धतीनं आपण जैविक पोटॅश जे आहे लिक्विड फॉर्ममधलं ते घरगुती बनवू शकतो आणि झाडाला देण्यासाठी अत्यंत उपयोगी आपल्याला हे ठरणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आतापर्यंतचे तुम्ही आपले व्हिडिओ जर पाहिले नसतील तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली, ते झिरो बजेट नैसर्गिक शेतीचे सर्व व्हिडिओ पहा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वात पहिले सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन टाकलेले जे नैसर्गिक शेतीचे व्हिडिओ ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी अतिशय सोयीस्कर होईल आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. चला तर मग व्हिडिओला सुरू करू. तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण पाहूयात की जे पोटॅशियम आहे ते झाडामध्ये काय काम करतं. पोटॅशियम हे झाडासाठी अतिशय उपयुक्त असतं, त्यामुळे डिसीज रेजिस्टन्स पॉवर आपल्या जो पीक आहे त्यामध्ये वाढत असतो, त्यामध्ये फुलांची संख्या वाढत असते, फुलगळ कमी होत असते, फळांची संख्या वाढत असते, फळामधली जी साखर आहे ती वाढत असते, फळांची क्वालिटी एकदम मेंटेन होत असते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं पोटॅशियमचं काम म्हणजे जे आपलं पानावरील जो स्टोमाटा असतो, ज्याद्वारे की गॅसियसचे एक्सचेंज होत असतं, म्हणजे कार्बन डायऑक्साईड ऑक्सिजनचे जे एक्सचेंज आहे ते होत असतं, त्यामध्ये पोटॅशियम जे आहे ते महत्त्वाचा रोल निभावत असतं, ऑस्मॅटिक बॅलन्स ते करत असतं, टर्गर प्रेशर मेंटेन करीत असतं. अशा प्रकारे पाहू पोटॅशियम झाडासाठी अतिशय उपयुक्त आहे, असंख्य असे पोटॅशियमच्या झाडासाठी फायदे. तर चला आपण सुरू करूयात की याला कसं बनवायचं. तर सामग्रीमध्ये काहीच नाही, आपण जो केळीचे सालटे आपण जे फेकून देतो ते घेतलेले तुम्ही पाहू शकता. आणि तुम्ही पाहू शकता दुसऱ्या सामग्रीमध्ये हा गूळ घेतलेला आहे. त्यामध्ये जर काळा गूळ भेटला, सेंद्रिय गूळ जर भेटला तर अतिशय उत्तम. आणि पाहू शकता ते बॅलर घेतलेला आहे, दहा लिटर पाणी एक लागणार आहे आपल्याला. आणि चला तर मग प्रक्रियेला सुरू करू. मित्रांनो, इथं जे केळीचे सालटे आहेत याला जर आपण बारीक याचे तुकडे केले, समजा एका सालट्याचे तीन चार जर तुकडे केले तर जी फर्मेंटेशनची प्रोसेस आहे आपण टाकल्यानंतरची ती एकदम फास्ट होणार आहे. आणि याच्यामधला जो याच्यामध्ये जे पण घटक आहेत केळीच्या सालीमध्ये पोटॅशियम हे ते त्या आपल्या पाण्यामध्ये येण्यासाठी फास्ट प्रोसेस होणार आहे, आपल्याला लवकर होऊ शकते. त्यामुळे जर दोन तीन तुकडे करता आले चाकूच्या मदतीनं तर मी दोन तीन तुकडे करून टाकणार आहे, किंवा चाकू नसला हाताने बी होते ते. मी मित्रांनो आतापर्यंत जेवढे पण व्हिडिओ बनवलेत नैसर्गिक शेतीवर, मी आधी पहिले स्वतः बनवतो ते औषधं, त्याचा वापर करतो शेतीमध्ये, त्याचे रिझल्ट घेतो आणि जर मला योग्य वाटलं तरच मी तुमच्यासोबत शेअर करतो, जेणेकरून तुम्हालाही फायदा होईल. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आता तुम्ही पाहू शकता दहा लिटर पाणी जे आहे ते टाकून घ्यायचे याच्यामध्ये. मित्रांनो, आता हे दहा लिटर पाणी आपलं ड्रममध्ये टाकून झालेलं आहे. त्याच्यानंतर दहा लिटर पाण्यामागे कमीत कमी एक ते दोन किलो जे साल्ट येतं चॉ चॉप केलेले, एकदम बारीक केलेले, ते साल्टे आपल्याला या ड्रममध्ये टाकायचे, तुम्ही पाहू शकता. आता मी हे साल्टे टाकत आहे पूर्णपणे. हे साल्टे टाकून टाकून झालेत आपले.
आता तुम्ही पाहू शकता तिथं अडीचशे ग्राम गूळ घेतला होता मी, त्याचं पाणी केलंय आणि ते पाणी यामध्ये मिक्स करत आहे. आता मी प्रमाण तुम्हाला परत एकदा सांगतो. मी दहा लिटर पाणी घेतलंय, दीड ते दोन किलोच्या आसपास केळीचे सालटे घेतले, त्याला दोन तीन साईजमध्ये कट केलंय आणि अडीचशे ग्राम गूळ घेतलाय. आता गूळ काय घेतलाय, त्याची जी फर्मेंटेशनची प्रोसेस आहे त्याच्यामध्ये गुळा सूक्ष्मजीवांची वाढ होण्यासाठी गुळ आपल्याला मदत करणार आहे. मातीमधली गरमी वाढवण्याचं काम करीत असतो, त्यासाठी गूळ घेतलेला आहे. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या आपल्याला द्रावणाला किती दिवस ठेवायचे हे महत्त्वाचं आहे. आता सध्या थंडीचा थंडीचे दिवस सुरू आहेत, या द्रावणाला आपल्याला कमीत कमी दहा ते बारा दिवस ठेवायचे. थंडी असल्यामुळं याचं पूर्ण फर्मेंटेशन होण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो आणि त्यामुळं आपल्याला बारा तेरा दिवस ठेवायचे, अंदाज घेऊन ठेवायचे.
तर मित्रांनो, ह्या ड्रमला आपल्याला सावलीला झाकण लावून ठेवायचं आहे व दिवसातून दोन वेळेस आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ते पूर्ण द्रावण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, चार ते पाच दिवस हे द्रावण ठेवल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला एक वास यायला लागतो. हा वास औषधासारखा थोडा गोड प्लस अल्कोहोलसारखा असतो. हा वास येण्यामागचं काय कारण आहे, यामध्ये नैसर्गिक अल्कोहोल तयार होतो, साखर प्लस सूक्ष्मजीव किंवा अल्प प्रमाणात नॅचरल अल्कोहोल तयार होतो. यामुळे खोकल्याच्या सिरपसारखा याचा वास येतो. इस्टर नावाचे ॲरोमॅटिक कंपाऊंड तयार होतात. पिकताना फळामधून जी सुगंधी द्रव्य तयार होतात तीच फर्मेंटेशन दरम्यान सालीमधून सुटतात आणि याचा वास सिरप सारखा फळांच्या औषधासारखा असतो. त्यामुळे हा वास नुकसानदायक नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. परंतु यामध्ये आपल्याला काही काळजी घ्यायची आहे. काय काळजी घ्यायची आहे, दुर्गंधी व कुजल्यासारखा वास येत असेल तर हे आपलं द्रावण जे आहे ते सडलेलं आहे. द्रावण हिरवे किंवा राखाडी झाले असेल तर त्यामध्ये हानिकारक बुरशीचा वाढ झालेली आहे. पांढऱ्या फेसाऐवजी जर काळा निळसर थर आलेला असेल तर द्रावण कंटामिनेशन झालेलं आहे. म्हणजे पांढरा फेस जो आहे तो फर्मेंटेशनचं लक्षण आहे, जो की आपल्याला चांगलं चिन्ह दाखवत आहे. मित्रांनो, बारा दिवसानंतर मी हे द्रावण चाळणीच्या मदतीनं पूर्णपणे गाळून घेत आहे, जेणेकरून ड्रीप वॉटर सोडण्यासाठी अतिशय मला सोयीस्कर होईल. आता मित्रांनो, हे जे आपलं तयार झालं का नाही चेक कसं करायचं, हे जे केळीचं साल्ट आहे मी एक बाहेर काढलं होतं, त्याचं जे टेक्स्चर आहे वरचं जे हे ते एकदम मऊ लागत असेल, चिखलासारखं एकदम मऊ लागत असेल तर हे द्रावण आपलं पूर्णपणे तयार झालेलं आहे, पूर्ण न्यूट्रिएंट त्याचे पाण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आता हे आपलं जे द्रावण आहे ते तयार झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता हे दा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता व्हिडिओच्या शेवटी आपण याचं आता प्रमाण बघू. आता हे जे द्रावण आहे हे एकरी आपण पाच ते सात लिटर सोडू शकतो ड्रीप वॉटर, पण याला सोडण्यासाठी एकाच दहा रेशोमध्ये पाण्यात मिक्स करणं आवश्यक आहे. म्हणजे जर आपण जर दहा लिटर सोडत असू तर आपल्याला शंभर लिटर पाण्यामध्ये त्याला मिक्स करायचं आहे व ड्रीप वॉटर सोडण्यासाठी आपलं हे तयार झालेलं आहे. तर मित्रांनो, त्यानंतर जर फवारणीसाठी याला आपल्याला वापरायचं असेल तर दोनशे ते अडीचशे एम एल पंधरा लिटर पंपासाठी आपण याला फवारणीद्वारे वापरू शकतो. तर आणि जर आपल्याला याची ड्रेंचिंग करायची असेल तर सेम त्याच एकास दहा रेशोमध्ये आपल्याला याला पाण्यासोबत मिक्स करायचं आहे. म्हणजे जर शंभर एम एल आपण हे औषध घेतलं बनवलेलं तर एक लिटर पाणी त्यामध्ये मिक्स करायचं आणि ह्याच रेशोमध्ये आपल्याला मिक्स करून त्याची फळबागेसाठी किंवा भाजीपाल्यासाठी किंवा कोणत्याही फळासाठी पिकासाठी याची आपल्याला ड्रेंचिंग करायची आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नैसर्गिक शेतीचे असे तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ पाहिजेत ते सांगा व तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्वांना याचा फायदा होईल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.